तोच.
नमस्कार मंडळी, मी अंकिता, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आता दुपार झाली आहे आणि सकाळी किती दहा वाजेपासून लाईट गेलेली आहे. इतकं गरम होतंय, त्यामुळे आम्ही बसलोय टाइमपास करत.
आणि गाजर, कॅरेट.
डोलो बघा काय करते. काय करते डोलो?
मम्मी लय बोर होते मला.
बोर होतंय?
हा.
मग काय करायचं?
हवा तिथं.
हवा करते. <laughs> हवा करते का? आपल्याला कुठं फिरायला जायचं होतं का?
तुझं
कुठं कुठं जायचं होतं फिरायला?
तुझ्या पप्पाला स्वामीजी
स्वामीजींकडं. अच्छा, आणि दुसरीकडे कुठं जायचं होतं? निकूनी काय सांगितलं होतं तुला?
बंदर बाळाला जायचं.
<laughs> भंडारवाडा, <laughs> भंडारदारा.
बंदर दाराला जायचंय.
ओके, जाऊ दे मग. आता बोर होतंय तर अभ्यास करायचा का आपण?
हा, चल मम्मा, आपण अभ्यास करू.
चल मी विचारते व्हेजिटेबल्स, तू सांग. मागे सरक थोडी थोडी मागे सरक. हा, where is okra? Yes, very nice. Where is brinjal? Brinjal, yes. Where is cabbage?
Cabbage,
Carrots. Where is pumpkin? Very good. And uh, where is tomato? Where is onion?
onion,
Yes. Where is peas? Good. Where is capsicum? त्याला काय म्हणता ग मराठीमध्ये?
कॅप्सिकम म्हणजे म्हणजे शिमली मिरची.
कॅप्सिकम म्हणजे शिमली मिरची. Yes, very good. आणि वेअर is cauliflower?
Cauliflower.
गाणं म्हण ना माझ्यासाठी.
म्हणतात एक नंबर म्हणते.
कोणतं?
एक नंबर तुझी नंबर है शेती शेती नाही सुंदर तुझे दिप्पल पाहिजे त्याची ते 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 ते.
हा, टेक it take it असं.
हा.
Wow, very nice.
मटलेनो बाला किसनी से बाणी तनिय तुम्हाला हो है कृष्णा है कृष्णा
अरे पडली पडली, अगं बाई. कोणतं होतं हे गाणं? कोणतं होतं?
थांब मम्मा, मला खाली वाज.
ए डोलो, अजून तुला कोणतं गाणं येतं ग?
कोणतं?
कोणतं येतं?
अं? आठवते का?
मम्मा किती छान मेहंदी आहे.
हो ना, सुंदर आहे ना? हा, तू कोणाची आहे? हा, तू कोणाची आहे ग?
तुझी दोघींची, बाबाची तुझी.
हा, कोणत्या दोघींची का? बाबाची आणि माझी. अच्छा. आणि स्वामीजींकडे कशाला जायचंय तुला?
ते मला पाय करता पाय
काय ते तुला प्यार करता?
हा आणि पी देता.
अच्छा, पी देता. अच्छा. आणि तू काय म्हणणार आहे स्वामीजींकडे गेल्यावर? स्वामीजींना
अय माझं ऑटो बॅग दे मग.
वॉटर बॅग देऊ? जा घेऊन ये प्लीज.
घे तू दे ना.
अरे माझे पाय दुखतात ना डोलो,
जा ना हळूहळू.
हळूहळू जाऊ. <laughs>
जा ना.
हे असं असतं आमच्या म्हाताऱ्या बाईला सगळं काही जागेवरच लागतं. धरा मॅडम घ्या. स्वतःच्या हाताने घ्यायचं असतं ना पाणी. हा हा
Thank you mamma.
हो का? शानी, तू माझं कोणतंच काम ऐकत नाही ना?
मम्मी इथे लावते मग मला पहिलाच लागेल.
तू कोणतंच काम ऐकत नाही ना माझं?
थांब मला पाणी पिऊ दे.
अजून पाणी प्यायचंय? दमली का? का बरं दमली? त्रास देऊन देऊन का? त्रास देऊन दमली? तुला ही बॉटल कोणी आणली ग?
बा नाही तरीच पिलो उन नाही तुलती थाळ अटे चबी पान थाळो तुझा चबी तुझा चबी.
डोलो
हॅलो नमस्कार, मी अंकिता स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.
<laughs> माझी कॉपी करते कसा? नमस्कार मंडळी.
मी अंकिता स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.
हा, Very good. मी अंकिता.
मी माझा टेलिफोन दे.
तू एकटी करणार आहे का?
हा दे.
बरं बरं.
मी अंकिता स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आता मी स्वागत आहे. आता कपडे सुरत आहे बरा.
<laughs> असं करते का मी? आता कपडे सुकत आहे. मी कसं बोलते ग ब्लॉगिंग करताना, व्हिडिओ बनवताना?
आणि ना डॉली सदर पसारा नाही केला आणि ना सप सफाई केली आहे. मग ना मी सफाई केली आहे त्यांना मी टोली ठेवली सगळी आणि तिला तिने सगळं तोंड खराब करून दिलं आणि टाईट करून दिलं मी.
कोणी सफाई केली आहे? हो. हम्म हम्म हम्म.
हे बरा
असं बोलते मी, असं सांगते का मी व्हिडिओमध्ये? हा
आणि काहीच नाही केलंय पसारा राजा म्हणा मी ना काय करलाने बुजाडने.
हा हो हो. आता आमच्या मॅडम थकलाय, आता ब्रेक चालू आहे, फ्रुट्सचा ब्रेक. <laughs> फेवरेट चिक्कू खाते डोलो. हो ना डोलो? हा काय फेवरेट आहे तुझे?
हा
कोणते कोणते फ्रुट्स आहे फेवरेट?
चिट्टू आणि वॉटरमेलन आणि द्राक्षे आणि ना डुमरा आणि आणि ना स्वामीजी.
हा हा हम्म. <laughs> अरे रेडी, फ्रुट्स विचारलं ना? स्वामीजी फेवरेट आहे ना?
अच्छा, मला वाटलं डुमरा खायचे तर.
वेडी. आता फिनिश करा. इतकं गरम होतंय ना की बस. बाहेर तर इतकी गरमी आहे, थोडं पण वारं नाहीये. आभाळ आलंय तसं, पण मग खूप गरमी आहे. काय झालं ग? तुझे केस असे काय आहे बेटा?
मम्मी माझे छान ते तरी पण लोक म्हणतायचे मॅगी नूडल्स.
<laughs> मॅगी नूडल्स असं म्हणता?
हम्म लोट.
कोण म्हणता असं? लोतो?
हम्म
पण मला तर खूप आवडता ग तुझे केस. किती छान दिसते ना?
हम्म हम्म माय फ्रेंड सारखी.
कोणासारखी दिसते तू? <laughs> तुझ्या फ्रेंड सारखी?
हा, माझी स्कूलचे फ्रेंड नाही तर ते
माझ्यासारखी नाही दिसत? कोणती फ्रेंड ग? काय नाव आहे तिचं?
स्कूल आणि दस्त.
सु सुकन्या.
हा, आणि रिया,
आणि कोण? रिया. हा, अजून
अजून तरास तरास
कोण? कोण
आणि काय तरास म्हणजे म्हणजे रिया.
म्हणजे? रिया. आता नाटक करते असं, एकदम जवळ येऊन बसले. सरक ना तिकडे, मला गरम होतंय. ते काय करते
असं तर ना,
असं? शी डोलो किती गंदी दिसते.
इवन मी दोरी दिसते.
मी गोरी आहे. कोण गोर आहे?
तू ताई हा दोरी.
मी काळी आहे का? आणि तू? दोरी.
हा
हे तुला बाबा काय म्हणता ग?
डुमरे नाही तुट्या.
तू क्या? आणि मी काय म्हणते?
डुमरी.
डुमरी. आणि ढेरंगे आजोबा?
डोल्या.
गोल्या. आणि आजी?
तुमची
तिरंगी आजी,
बाळा,
निकू,
बेटू.
बेटू. ढगफुटीचा पाऊस झालेला होता आमच्याकडे. मग बघा स्टँडवरच असं पूर्ण स्लॅब पडला होता स्टँडचा, त्याच्या खाली एक कार आणि बस पण आली होती. तर एवढं सगळं डिझास्टर झालं पावसामुळे. खूप म्हणजे खूप भयानक पाऊस झालेला आहे काल. आणि त्याचे काही क्लिप्स. झाला का भाता खाऊन डोलो?
नमस्कार मंडळी, मी अंकिता स्वागत आहे.
अगं सारखं सारखं नाही म्हणायचं.
नमस्कार मंडळी.
हिला तर वेडच लागलंय ब्लॉगची सुरुवात करायला. कधी पण व्हिडिओ काढायला लागले की तिला वाटतं पहिलं हेच म्हणायचं असतं.
आणि मी अरे तू नका बोलू ना, माझा हिरो चालू आहे.
तुझा व्हिडिओ चालू आहे, मी नको बोलू का? बरं बोल तू.
आता मी असं केलंय सरप्राईज आणि ना मी ना काय केलं
काय बनवलं तुम्ही?
बरायचं सरप्राईज.
सर भाता भाता केला का तू? वाव, छान केला ग.
आता मी बॉटलला लावतो, लाव बॉटलला,
कसं बनवलं सांगशील का? कसं बनवलं सांगशील?
बॉटलला लाव फोन
फोन बॉटल जवळ ठेवू का?
लाव.
अच्छा.
Hello guys, automatic channel.
Welcome to my channel. Okay, कसं बनवला भात सांग बरं.
आज आता मी भात मसाला टाकून बनवलाय.
अच्छा, कसं बनवलं पूर्ण सांग पहिल्यापासून.
हे बघा
हा तो बघितला, खालचा भात बघितला, तू फक्त सांग कसं बनवला, काय काय टाकलं.
किती राईस खातीतलं राईस आणि नूडल्स आणि ना चिकन आणि काय Manchurian
हम्म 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 <laughs> rice, noodles, chicken Manchurian एवढं टाकलं त्याच्यामध्ये. ओके, आणि काय केलं पहिलं?
आणि मसाला
तेल, हा तेल टाकलं. तेलमध्ये काय टाकलं?
आणि तेल टाकला जे पप्पा तेल तेला आणि आजीकडे जाऊन आले.
हा अगं भाता बनवला कसं ते सांग.
आणि ना आणि ना मी काय केलं हे बघा छान छान बॉटल.
कुकर मध्ये काय काय टाकलं? कोणी आणली? अगं बाई, एवढी छान आहे, आवडते तुला? ते जाऊ दे, तू आधी सांग बरं कसं बनवला भाता. भाता कसं बनवलं ते सांग. आधी काय केलं?
आधी असं तुट्टल ठेवायचं, गॅस लावायचा आणि भात असं मसाले टाकायचे, तांदूळ टाकायचं आणि मिरची टाकायची आणि काय टाकायचं, मंचुरियन नाही टाकायची, नूडल्स नाही टाकायचे आणि ना काहीच नाही टाकायचे.
हम्म हम्म अच्छा, हा हो, काय? अगं जे टाकायचंय ते जे टाकायचंय ते सांग. टोमॅटो, ऐक ना, टोमॅटो बटाटा ते पण टाकायचं ना?
इथे टाक, इथे लाव मम्मा, इथे लाव, असं लाव, इथे इथे लाव.
टोमॅटो बटाटा ते पण सांग.
आणि मी काय केलंय आणि सगळी पसारा नाही केला मानी ना हे बघा किती छान आहे.
त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. हम्म काय लावलंय ग?
भेंडी.
बघू इकडं कसं लावलं. खाली बघ. अरे बापरे, क्लिप लावून आली. बघू कशी लावली. <laughs> स्वतः लावलं? हा थांब ना, हे बघा, थांब ना, मला दाखवू दे, दाखवू दे फक्त, मी पूर्ण लावून देते.
मम्मी दे इथे काढून टाकलं.
हे बघा कसं याने हुक अटकवलंय बिंदीमध्ये आणि क्लिपचं अशी क्लिपला हुक अटकून मग लावलं होतं. बापरे किती डोकं लावती ग डोलो. बघू मी छान लावून देते. कोणी आणली तुला ही बिंदी? हे घे.
आजीने दिली.
कोणत्या आजीने?
नानीने.
हो का?
हा.
धर इकडे व्यवस्थित लावून घे ना.
थांब.
धर तुझ्या हाताने लाव मग. हम्म आता कुठे थोडासा पाऊस थांबलाय, त्यामुळे लाईट आली आणि लाईट मग अशी आली पण सारखी ये जाय करते.